नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मी तर खूप छान आहे, मजेत आहे. तर तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आशा करते. तर माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला याची कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तर माझा जो चॅनल आहे तो ब्लॉगिंगचा आहे, त्याच्यावर मी माझी रोजची जी लाईफस्टाईल आहे ती शेअर करत असते. तर याच्यामध्ये माझं डेलीचं रुटीन, कधी रेसिपी शेअर करते, कधी मुलांसोबतचे जे काही क्षण असतात ते शेअर करत असते. म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्कीच वॉच करा आणि कसे वाटतात ते मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर चला मग जास्त न बोलता आपण मेन विषयाकडे वळू. तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपी संदर्भात. तर ज्या त्यांची मुलं लहान आहेत तर त्यांना पहिला प्रश्न भेडसावत असतो ते म्हणजे लहान मुलांना डब्यामध्ये काय खायला द्यायचं की जेणेकरून आपली मुलं तो डब्बा पूर्णपणे खातील. तर याच संदर्भात मी रेसिपी शेअर केलेली आहे, तर ती शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कळवा. आणि मी जी बनवलेली आहे रेसिपी ती सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता आणि मग मला नंतर रिप्लाय केला तरी चालेल. तर चला मग आपण मेन रेसिपीकडे वळूया. मी इथे घेतलेले आहे दोन बीट, तर त्याचे साल काढून घेतलेत. त्याच्यानंतर इथे आहे सहा ते सात लसूण पाकळ्या, एक मिरची, जिरं आणि कोथिंबीर. तर मुलं जास्त तिखट खात नाही म्हणून मी एकच मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे वाटीभर गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जे बीट आहे ते छानपैकी असं बारीक किसून घ्यायचं आहे, कारण थोडंसं जाडसर असेल तर मुलांना आवडत नसेल तर ते मुलं ते काढून टाकतात. त्यामुळे आपल्याला एकदम असं बारीक किसून घ्यायचं आहे बीट. तर रक्तवाढीच्या कार्यामध्ये बीट खूप उपयुक्त आहे, त्याच्यामुळे आपण बीटाचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. तर दोन्हीही बीट मी इथे किसून घेतलेलं आहे. तर चला आपण पुढची रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला घालायचं आहे गव्हाचं पीठ.
तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जितकी माणसे असेल त्याप्रमाणे मोजमाप घेऊ शकता. तर मी हे स्वरा आणि शौर्यासाठी बनवत आहे. त्यानंतर इथं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर याच्यामध्ये किसलेलं बीट घालून घ्यायचं आहे. तर हल्लीच्या मुलांना भाज्या खायचा खूप कंटाळा असतो, त्यामुळे आपण त्यांना असे छान छान रेसिपी बनवून द्यायच्या. त्यानंतर इथे मी एक चमचा हळद घेतली आहे आणि थोडंसंच लाल तिखट घेतलं आहे, कारण लहान मुलं तिखट जास्त खात नाही, त्या हिशोबाने आपण तिखट घ्यायचं. त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे, तर तुम्ही जिरे पावडरचा पण वापर करू शकता. यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि तीळ मी भरपूर सारे घातलेले आहे, कारण तिळाने क्रिस्पीपणा छान येतो. त्यानंतर चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, कारण पराठा बनवताना आपण जेवढे जास्त कोथिंबीर घालतो तितका छान आणि टेस्टी पराठा बनतो. तर मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घालून ते ग्राइंड करून घेतले. तर तो जो ठेचा बनलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर असा ठेचा वापरल्यामुळे पराठ्याला खूप छान अशी चव येते. तर पिठामध्ये मॉइश्चर असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये जेवढं पीठ मळता येईल तेवढं मळायचं आणि जर आवश्यकता वाटली तर वरून आपण थोडंसं पाणी घेऊ शकतो. तर सुरुवातीला मी हे सर्व छानपैकी असं मिक्स करून घेते. तर जसं हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालून त्याचा मस्त पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मला थोडंसंच पाणी लागलेलं आहे आणि मी इथे मस्त असं पीठ मळून घेतलं आहे आणि याच्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपलं मीडियम मळायचं आहे, म्हणजे खूप पातळ किंवा खूप घट्ट असं नाही करायचं. तर इथं मी एक पराठा लाटून घेतला आहे. तर शौर्यच्या टिफिनला द्यायचा आहे. तर डब्यामध्ये एवढा मोठा पराठा मग कट वगैरे करून द्यावा लागतो. तर मी इथे एक झाकणाच्या साहाय्याने असे छान छोटे छोटे गोल पराठे बनवून घेते. तर मुलांना काय असं ॲट्रॅक्टिव्ह असं काही बनवलं तर ते छान वाटतं आणि असं वेगवेगळे शेप बनवले तर ते आवडीने खातात. माझ्याकडे एक छोटंसं झाकण होतं, त्याच्या साहाय्याने मी इथे सगळे गोल पराठे छोटेसे बनवून घेतलेत. तर आता हे तव्यामध्ये थोडंसं तेल घालून शालो फ्राय करून घ्यायचे. इथे शौर्याचा टिफिन तयार झालेला आहे आणि मी स्वराच्या नाश्त्यासाठी सुद्धा आता पराठे बनवलेले आहेत. तर हे थोडेसे मोठ्या शेपचे बनवलेत. तर मी जितकं पीठ मळलं होतं याच्यामध्ये मी आता जे बनवलं आहे तेवढ्या साईजचे चार पराठे तयार झाले आहेत. म्हणजे एक वाटी पिठामध्ये आपल्याला चार पराठे बनवता येऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना खूप छान असा हेल्दी पराठा बनवून देऊ शकता आणि मुलंसुद्धा खूप म्हणजे खूप आवडीने खातात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा.
आणि हे पराठे जे आहेत ते मीडियम फ्लेमवरच शेकायचे, म्हणजे खूप मस्त असे खरपूस होतात. तर याप्रमाणेच मी उरलेले पराठेसुद्धा लाटून घेते. तर इथं मस्त सगळे गरमागरम पराठे तयार झाले. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर अशा प्रकारे आपण बीटापासून खूप छान असा पराठा बनवू शकतो. तर आपण याचे आप्पे पण बनवू शकतो. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात एक वेगवेगळी आयडिया असते. तर सकाळी आपल्याला मुलांना तसं डब्बा द्यायचा म्हटलं तर जास्त वेळ नसतो, पण आपण जर त्यांना हेल्दी खायला घालायचं असेल तर आपण थोडंसं लवकर उठून या गोष्टी बनवू शकतो. आणि आपल्या मुलांनी जर पूर्ण डब्बा खाल्ला तर त्याचं समाधान सर्वात जास्त एका आईला असतं, हे तर तुम्ही समजू शकता. त्यामुळे आपण मुलांना असे नवीन छान छान पदार्थ कसे खाल्ले जातील याच्याकडे लक्ष द्यायचं, कारण मुलं मग खायचा कंटाळा केला तर त्याचा पण त्रास नंतर ना मुलांना आणि त्यांच्यासोबत आपल्याला पण भोगायला लागतो. तर तुम्हाला अशा छान छान रेसिपी माझ्या लहान मुलांच्या टिफिनबाबतच्या आवडत असेल तर ते पण मला जरूर कळवा, मग त्याच्यावर मी असे छान छान व्हिडिओ टाकत जाईन. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ फक्त रेसिपी संदर्भात होता, तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला असेच कनेक्ट राहा आणि तुमचं खूप सारं प्रेम देत राहा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.